Prakash आंबेडकरांनी Congress ला दिलेल्या ऑफरचा पुनरुच्चार केलाय. कोल्हापूर आणि नागपूरमध्ये वंचितनं Congress ला पाठिंबा देऊ केलाय. वंचितची यादी जाहीर होण्यापूर्वी Congress ने इतर पाच जागांचा प्रस्ताव पाठवावा असं आवाहन Prakash आंबेडकरांनी केलंय. त्याचप्रमाणे महाविकास आघाडीत काही जागांवर मैत्रीपूर्ण लढतींची चर्चा सुरू झाल्याचंही आंबेडकरांनी म्हटलंय.
भूमिका जी घेतली ती म्हणजे Congress पक्षाचे जे अध्यक्ष आहेत खरगेजी, त्यांना पत्र लिहिलं की मविआमध्ये तुम्हाला ज्या जागा देतील त्याच्यापैकी सात जागेंवरती आम्ही तुम्हाला पाठिंबा देत आहोत. दोन जागेंवरती आम्ही असणारा पाठिंबा त्या ठिकाणी जाहीर झाला जाहीर केलेला आहे. एक कोल्हापूर आणि दुसरं असणारं नागपूर. उरलेल्या जागेंचं त्यांच्याकडून ज्यावेळेस माहिती येईल,
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आमचा यादी फायनल होण्याच्या अगोदर, तर तिथे तिथे आम्ही त्यांना असणारा पाठिंबा देऊ अशी असणारी परिस्थिती आहे. वेगवेगळ्या याद्या त्या ठिकाणी बाहेर पडतात आहेत आणि ज्या मतदारसंघामध्ये यांचे अजून मतभेद आहेत ते मतभेद कायम आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून फ्रेंडली फाईट अशा रीतीची संकल्पना पुढे आणली अशी परिस्थिती आहे. ही फ्रेंडली फाईट होणार होती आम्हाला अगोदरपासूनच दिसत होतं आणि म्हणून सातत्याने आम्ही असणारा भूमिका त्या ठिकाणी घेतली की तुम्ही पहिल्यांदा तुमचं भांडण मिटवा, तुमचं भांडण मिटलं की मग आम्हाला असणारा मतदारसंघ मागायला त्या ठिकाणी सोपे होतील. परंतु त्यांचं भांडण मिटत नाही म्हणून त्यांनी असणारा वंचित आम्हाला जागा देत नाही, कुठल्या पाहिजेत ते सांगत नाहीत, असं असणारं एक नॅरेटिव्ह त्यांच्याकडून प्रेसमध्ये आलेला होता.